मी विलास पांडुरंग मुळे, ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसेना. मी तुम्हाला सर्वांना मतदारांना कळकळीची विनंती करतो आहे की आमच्या निर्देश असा आला आहे, गावामध्ये काही लोक अशा अफवा फैलवत आहे की चंदूभाऊ म्हणजे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. तर असा कोणताही आम्ही कोणालाही आश्वासन दिलेले नाही, चंदूभाऊंनी सुद्धा कोणाला आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही स्वतः वीस उमेदवार उभे केले सर्व वार्डातून आणि एकवीसवा नगराध्यक्ष उभं केला आहे. तो कोणत्याही अफवांना बळी न पडता आपण बहुमताने धनुष्यबाण या निशाणीवर सर्व वार्डांमध्ये तसेच नगराध्यक्ष पदाकरता आपलं अमूल्य मत द्यावं ही विनंती करतो. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो, महिलांकरता माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता केलेली आहे. महिलांना म्हणजे भगिनींना सुद्धा मी विनंती करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला मतदान करावे व आमच्यावर उपकार करावे एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच वरणगाव नगर परिषदेमध्ये अडीच वर्षानंतर आमचे शिवसेनेचे दिवंगत संजूभाऊ कोलते यांच्या माध्यमातून जे खेडी करण्यात आली होती आणि त्यांना नगराध्यक्षपदावर विराजमान केलं होतं, त्यांना देखील संजूभाऊंना देखील त्यांनी त्रास दिलेला होता. आणि वरणगाव शहरामध्ये आताच्या घडीला जे उमेदवार उभे आहे बारा बलुतेदार समाजातील वेगवेगळ्या पक्षाकडून, त्या ठिकाणी देखील माजी नगराध्यक्ष यांनी त्या त्यांच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले आहे. मग हे कोणते बाल बारा बलुतेदार समाजाचे एकत्रीकरणाचा यांचा मुद्दा आहे का? स्वतःचे फक्त उमेदवार उभे करायचे आणि पाळायचे उमेदवार, हा कुठला यांचा हे आहे म्हणजे अंदाज आहे, काही समजत नाही आहे. हा नगराध्यक्ष पदाचं यांनाच का तिकीट पाहिजे? ते म्हणतात की आमच्यावर अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय कुठल्या प्रकारे झाला? हा वारंवार सांगताय अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय कुठल्या प्रकारे झाला?
त्यांच्या समाजात.
अरे अडीच वर्ष नगराध्यक्षपद बदलं ना, आणि आता परत पुन्हा लालसा पदाची, पदाशिवाय हा व्यक्ती राहू शकत नाहीये. प्रत्येक पक्षाला होतं मला पदच पाहिजे, मला नगराध्यक्ष पाहिजे, का पाहिजे असं? हा जे उमेदवार बारा बलुतेदार समाजाचे उमेदवार उभे आहेत त्यांना पाळायचा प्रयत्न करायचा आणि सांगायचं हे कुठला आहे? वरणगाव शहरात लोकांना भुली म्हणजे भूलथापा देण्याचं काम हा मनुष्य करीत आहे. मी वरणगाव वासियांना कळकळीची विनंती करतो, अशा व्यक्तीच्या माध्यमात सावलीत देखील उभं राहू नये. इमोशनल ब्लॅक करण्याचा हा धंदा आहे, गोरख धंदा त्यांनी करून ठेवला आहे. आणि काय काय नगराध्यक्ष काळामध्ये केला आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर मांडल्या जाईल. हे वरणगाव गांधी चौकामध्ये सभा घेतली जाईल, सगळा पर्दाफाश होईल, सगळा कोतळा बाहेर निघणार आहे. लोकांना आवर्जून सांगतोय की जे भूलथापा बळी पडा नको, इमोशनल ब्लॅक करण्याचा हा धंदा सुरू झालेला आहे आता. आणि आम्हाला सांगितलं नगराध्यक्ष आम्हाला याचा पाठिंबा त्याचा पाठिंबा, असं कुठल्याही प्रकारचा धंदा म्हणजे आश्वासन दिलेला नाहीये. परत पुनश्च सांगतो, लोकांना विनंती कळकळीची विनंती करतो की ह्या व्यक्तीपासून सावध राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी भुसावळ तालुका समन्वय समिती सदस्य.
वरणगाव दोन हजार पंचवीसच्या होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आज वरणगाव परिसरामध्ये जी काही रणधुमाळी चाललेली आहे आणि शिवसेनेच्या बाजूने भरघोस असे प्रचंड असं मतदान आणि प्रचंड असं जनशक्ती शिवसेनेच्या मागे उभी असताना आज शिवसेनेमध्ये वरणगावामध्ये शिवसेनेच्याबद्दल असा प्रचार केला जात आहे किंवा शिवसेनेने आम्हाला पाठिंबा दिला नगराध्यक्षपदासाठी आणि तो चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नावानिशी सांगला जातो आहे. परंतु अशी कोणतीही गोष्ट वरणगावामध्ये नाही आहे. कारण आमचे जे लहान बंधू आहे जिल्हा प्रमुख समाधानजी महाजन सर यांच्या मिसेस तृप्ता समाधान महाजन या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहे. तसेच नगरसेवकसुद्धा वीस नगरसेवक या निवडणुकीला आम्ही उभे केलेले आहे आणि तेही असे आहे की संपूर्ण वार्डामध्ये त्यांची पकड आहे व ते शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही या हिशोबावरच आम्ही त्या उमेदवारी त्यांची जाहीर केली आहे आणि ते उमेदवार शंभर टक्के निवडून येतील व आमचा नगराध्यक्ष पण सुद्धा नगर परिषदेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही व ते निवडून येतील. कारण आज जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब असतील, आपले मुक्ताईनगरचे दमदार आमदार चंद्रकांत भाऊ पाटील, त्यानंतर आपले जिल्हा प्रमुख समाधानजी महाजन सर आणि यांच्या सर्वांच्या एकजुटीने आणि एक मेहनतीने आम्ही सर्वांच्या याच्याने खूप प्रयत्न या वरणगाव परिसरामध्ये करत आहे आणि हे शंभर टक्के यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहे या लाडक्या बहिणीसुद्धा आपले एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, कारण मुख्य उपमुख्यमंत्री चे जे हात बळकट करण्यासाठी लाडक्या बहिणीच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही आहे प्रकरणात ते सर्वे केल्याशिवाय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबसुद्धा गप्प बसणार नाही. आणि तसंच या लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांचा सुद्धा सर्व आशीर्वाद शिवसेनेला असणं फार गरजेचं आहे आणि असाच आशीर्वाद कायम ठेवा हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी दुर्गेश बेदरकर, वरणगाव शिवसेना शहर प्रमुख. मी वरणगावातील माझ्या मतदार माय बाप जनतेला विनंती करतो की माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील साहेब, माननीय आमदार कार्यसम्राट आमदार माननीय चंद्रकांत भाऊजी पाट पाटील आणि आमचे जिल्हा प्रमुख माननीय श्री समाधान महाजन सर यांनी आजपर्यंत कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला नाही आहे आणि कुठलाही उमेदवार पुरस्कृत केलेला नाही आहे. जे उमेदवार आहे ते सर्वचे सर्व धनुष्यबाणावरच लढत आहे आणि लढणारच आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वरणगाव नगर परिषदेवर दोन हजार पंचवीसमध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही आपल्यासाठी जे कार्य करू त्याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि मान्य उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपल्यासाठी ज्या ज्या योजना केलेल्या आहे, लाडकी बहीण योजना, ज्येष्ठांसाठी अशा बऱ्याचशा योजना शिंदे साहेबांनी दिल्या आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी तमाम वरणगाववासियांना मी माझ्या याच्याने हे करतो नम्र विनंती की आपण सर्वांचा आशीर्वाद आमच्या उमेदवारांवर असल्यावर आम्ही आपल्यासाठी कार्य करण्यास. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय अनंत दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, या राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब आणि दमदार आमदार मुक्ताईनगर चंद्रकांत भाऊ पाटील आणि जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांच्या आशीर्वादाने आज वरणगाव शहरामध्ये शिवसेनेचे वीस उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहे आणि एक नगराध्यक्ष सन्माननीय जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांच्या पत्नी सौभाग्यवती तृप्ता समाधान महाजन ह्या नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आपण बघत आहात वरणगाव शहरामध्ये प्रचार हा आता सुरू झालेला आहे, परंतु आमच्या निदर्शनामध्ये काही गोष्टी अशा आल्या आहेत की वरणगाव शहरामध्ये काही अध्यक्ष म्हणजे नगर अध्यक्षाचे उमेदवार हा डुप्लिकेट प्रचार करीत आहे. ते लोकांना सांगित आहे की शिवसेना आमच्या सोबत आहे आणि महा आपले गुलाबराव आपले गुलाबराव पाटील पालकमंत्री आणि मुक्ताईनगर दमदार आमदार सन्माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांचा आम्हाला आशीर्वाद मिळालेला आहे. आणि अपक्ष उमेदवार काही भूल थापा देत आहे लोकांना आणि सांगत आहे की शिवसेना चंद्रकांत भाऊ पाटील यांचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे, आम्ही आणि आमच्या सोबत एकत्र आहोत. पण असं कुठल्याही प्रकारचं वचन सन्माननीय चंद्रकांत भाऊ पाटील दमदार आमदार मुक्ताईनगरचे आणि पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आणि समाधान महाजन सर यांनी कोणालाही असं आश्वासन दिलेलं नाही आहे. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जे नगरसेवक करता आहे आणि नगराध्यक्ष तृप्ता समाधान महाजन हे जे अधिकृत शिवसेनेचे धनुष्यबाण या निशाणावर उभे आहे, कोणालाही शब्द दिलेला नाहीये की आम्ही तुमच्या सोबत आहोत. हे स्वतंत्र निवडणूक शिवसेनेच्या चिन्हावर लढत आहे आणि बरेच जण सांगत आहे की चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजना आम्ही मंजूर केली आहे. तुम्ही कशी काय मंजूर केली आहे? या राज्याचे मंत्री पाणीपुरवठा मंत्री सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब यांनी निधी निधी दिला तेव्हा ज्या वरणगाव शहराकरता निधी आला आणि ते पाणीपुरवठा सुरू झाली आहे. तुम्ही घसा ओरडून ओरडून सांगताय आम्ही केलं आम्ही केलं, पण लोकांना माहिती आहे ना मधला काय आहे. तर सन्माननीय गुलाबरावजी पाटील यांनी भर सभेमध्ये सांगितलं आहे आणि वरणगावमध्ये येणाऱ्या काळामध्ये नगर परिषद निवडणुकीदरम्यान जे सभा होईल त्या जाहीर सभेमध्ये सुद्धा गुलाबरावजी पाटील हे सांगणार आहे की पाणी पुरवठ्याला जो निधी दिला तो गुलाबरावजी पाटील साहेब यांनी दिलेला आहे आणि तुम्ही सांगता आम्ही गेलाय, तुम्ही काय दिलं? फक्त तुम्ही नगराध्यक्ष असताना तुमचं कर्तव्य होतं पाणी पुरवठ्याच्या योजनेकरता पाठपुरावा करणं आणि मंत्रीचं मंत्री असताना साहेबांनी जो निधी दिला आहे तो भूतो न भविष्याती होती. गुलाबराव पाटील साहेबांनी पंचवीस कोटी रुपयाचा निधी दिला आहे, तो ज मंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि गुलाबराव पाटील हे पाणीपुरवठा मंत्री असताना दिलेला आहे. त्या अनुषंगाने वरणगाव शहरामध्ये पाणीपुरवठा योजना सुरू झाली आहे. आणि तसेच आपले राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, या लाडकी बहीणच्या योजनेचा लाभ संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींना होत आहे आणि सर्वांना पंधराशे रुपये दर महिन्याला मिळत आहे. तसेच त्या अनुषंगाने युवकांसाठी रोजगार निर्माण करण्याच्या अनुषंगाने रोजगार निर्मिती केली आहे. म्हणजे जे तरुण बेरोजगार होते त्यांच्याकरता देखील केलेलं आहे, जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांच्याकरता देखील हाफ तिकिटाची योजना केली आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेली आहे. अशा बऱ्याचशा योजना या राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना केलेली आहे. हे आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, वरणगाव शहरामध्ये तमाम लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, तरुणांना सांगू इच्छितो, या वरणगावकरांना विकास हवा आहे आणि बदल हवा आहे, विकासासोबत बदल हवा आहे. कंटाळून गेले आपण बघत आहे काय राजकारण चालू आहे वरणगाव शहरामध्ये. तर जे काही उभे आहे अध्यक्षपदाकरता डमी उमेदवार आहे, भाजपाची बी टीम आहे ही. इतकं जर का राज्यामध्ये बिनविरोध निवडणुका होऊन राहिल्या, बिननिवड नगराध्यक्ष निवड होते, नगरसेवक होते, मग वरणगाव शहरामध्ये का खाली बसवलं जात नाही त्यांना? हा माझा आपल्या माध्यमातून सवाल आहे त्यांना की का खाली बसवलं जात नाहीये? म्हणजे वरणगाव शहरामध्ये जे उभे अध्यक्षपदाकरता हे त्यांची बी टीम आहे भाजपावाल्यांची. हे जनता जनार्दनाने लक्षात घ्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून समाधान तृप्ता समाधान महाजन नगराध्यक्षाचा उमेदवार आहे त्यांना भरभरून मतदान करावं आणि विकास करावा. आणि वरणगाव शहरामध्ये जे नगरसेवक उभे आहे वीसचे वीस समजून घ्या धनुष्यबाणावरती, त्यांना देखील प्रचंड मतांनी बहुमत विजय करावं असं मी आज सांगू इच्छितो आहे. बोलता आम्हाला कुठल्याही बळी पडू नका, तो त्या चंद्रकांत भाऊचा पाठिंबा आम्हाला आहे, गुलाब भाऊंनी आम्हाला सांगितलं आहे, असं कुठेही शक्य नाही आहे. शिवसेनेचा करारी जबाब सन्माननीय चंदूभाऊ पत्रकार परिषद घेणारच आहे त्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये. परंतु आम्हाला आदेश आले आहे की तुम्ही अगोदर सर्व लोकांना जनतेला सांगा आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा की असं कुठल्याही प्रकारचा मी आश्वासन शब्द दिलेला नाही आहे. मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो वरणगाववासियांना, आता तरी शुद्धीवर या, भानावर या आणि जे काही भूलतापा पडताय त्या भूलतापाला बळी पडू नका अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.